नमस्कार माझ्या सर्व मैत्रिणींना. आज आपली नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात आहे. छान आपल्या शेतामध्ये काय चाललेलं आहे आज? तर इकडं आपले दाजी पण मारत आहे फवारा, तणनाशक आहे. तर बांधा बांधानी जरा गवत झालेलं आहे मैत्रिणी, असं हिरवं, त्याच्यामुळे चाललेलं आहे ते फवारा मारायचं काम. आणि माझं चाललेलं आहे इथं आपलं शेतामध्ये अगदी आपल्या शेताच्या आसपास मी घरापुढं आपल्या परसबागेमध्ये लावलेलं आहे भिनुग मैत्रिणी. हे बघा, असं भिनुगाच्या शेंगा माझं इथं उपटायचं चाललेलं आहे. तर छान मी एवढं एक कवळीभर भिनुग उपटून ठेवलं आणि एवढ्याशाच रानामध्ये आहे मैत्रिणी. हे बघा, जे काही हे आहे ना इथं एवढ्याशाच याच्यामध्ये लावलेलं आहे भिनुग. आणि जागजागी आपल्याला हे हळदीचे कंद पण उतरलेले दिसत आहे, कारण आता यानंतर मला हे इथे साफसफाई करून इथे लावायचे आहे हळदी. आणि हे बघा, आपला इथं मोठा कढीपत्त्याचं झाड आहे. तर त्याच्या जे काही बिया वगैरे गळतात ना मैत्रिणी, ते सगळ्या साईडनी गळाल्यात. आणि आसपास बघा खाली सगळे झाडं उगले, ते बारके बारके रोपटे. तर हे सगळे मी काढून टाकणार आहे आणि हे एकच मोठं झाड आपल्याला पुरेसं होतं आहे. आणि इथे साफसफाई करून लावणार आहे आपली हळदी. इकडं आता मैत्रीण आपला थोडासा भिनुग राहिलेला आहे बघा इथे थोडा, एवढा मी जरा आता हा उपटून घेणार आहे. हे बघा, अशा छान छान आपल्या भिनुगाला शेंगा आहे आणि थोडासा राहिला आहे ना एवढा मी अगदी पटपट पटपट उपटून घेते. आणि मग आपल्या घराकडे जाऊन मैत्रिणींनो मला ह्या सगळ्या शेंगा तोडून घ्यायच्या आहेत. किती छान अशा शेंगा आलेल्या आहेत आपल्या भिनुगाला मस्तपैकी. तर कुठं पण आपल्या अंगणात परसबागेत मैत्रिणींनो थोडंसं काही जरी आपण लावलं ना, अगदी ते आपल्याला वापरण्यासाठी पटपट कामाला येते. कारण माझ्या परसबागेमध्ये मी कसल्याही 4-2 बिया खोचतच असते मैत्रिणींनो. हे बघा, इथं मस्तपैकी हे आपलं मिरचीचं झाड आहे, किती छान असं डबडबलेलं आहे. आणि हे बघा, अशी मस्त शेंगा आहेत भिनुगाच्या. तर ह्या शेंगा मी फोडून दाखवते, छान छान असं दाणा पण आहे मैत्रिणींनो. तर चला आता आपल्याला ह्या कवळ्या घेऊन जायच्या आहेत आणि अंगणात गेल्यावर आपण तोडून घेणार आहे सगळ्या शेंगा. छान छान शेंगांची कवळी घेऊन चालले आता मी आपल्या अंगणात. आता दुसरी एक कवळी घेऊन येते.
पाहिलं
आमचं छानपैकी इकडं शेंगा तोडायचं काम चाललेलं आहे. आता आई पण मला मदत आल्यात. आणि आता आषाढ महिना म्हटल्यावर आपल्या पंढरपूरला सगळ्या वाऱ्या चाललेल्या आहेत. आणि आमच्या आईला म्हटलं, आई अहो पंढरपूरच्या वारीवरून काही गाणं म्हणा. तर आई आमच्या जात्यावर असं जुन्या काळी कसं ओव्या म्हणायचे ना पहाटेच्या वेळेसला दळण दळताना, तर अशाच ओव्या आईला येतात आणि आमचं म्हणायचं काम चाललेलं आहे. तर आई मला ओवी म्हणून दाखवतात ते. आई म्हणा चला, कोणत्या ओव्या म्हणत होत्या मग अशी त्या.
पंढरी जाऊन काय येड्यानं पाहिलं, माझ्या नारंद गणेश देऊळ पाण्यात राहिलं बाई ग. पंढरपुरामध्ये काय वाजत गाजत, बाय सोन्याची बाती गलग्न देवाच लागत बाई ग, लग्न देवाच लागत बाई ग. विठ्ठल विठ्ठल कधी मजल भेटल, बाई माझी या म्हणी देवाचं पिठल बाई ग. अगं गोरी रखमी न काळ्या विठ्ठलाला दिली, अगं मोत्या कवळ्या ती कोणी लडजोड केली बाई ग.
आमच्या आता नुकत्याच भुईमुगाच्या शेंगा तोडून झालेल्या आहेत आणि आता मी घरात येऊन काय केलेलं आहे दाखवते मैत्रिणींनो. ते बघा, मी भिजत घातलेलं आहे आपली डाळ आणि तांदूळ. तर उद्या सकाळचे आपल्याला बनवायचे आहे ते डोसे, त्यासाठी तांदूळ आणि उडदाची सफेद डाळ मी भिजत घातली आहे. तर आता 4-2 तास हे भिजले का अगदी आपण वाटून घेणार आणि उद्या छान छान आपल्या नाश्त्यामध्ये बनणार आहे ते डोसा आणि चटणी. तर खोबऱ्याची चटणी ओल्या नारळाची बनवणार आहे. आणि एक हे भांडं मी घेऊन जाते आपल्या शेतामध्ये. तर शेतामध्ये काय करायचं आहे मैत्रिणी आपल्याला, तर थोड्याशा आपल्याला हिरवी मिरची तोडून आणायची आहे. तर त्यासाठीच मी शेतामध्ये जाणार आहे आणि शेतामध्ये आपली सगळी लागवड झालेली आहे ती पण बघणार आहोत. तर चला शेतात. तर हे बघा मैत्रिणी, आपली सगळी लागवड झालेली आहे. काल आपण टोमॅटोची लागवड करत होतो, तर सगळं हे शेत आपलं पूर्ण झालेलं आहे कालच लावून. तर म्हटलं होतं आता लागवड झाल्यावरती मी दाखवल, तर काल काही जमलं नाही दाखवाय कालच्या व्हिडिओमध्ये. तर आज मी आपल्या शेतातली लागवड दाखवते आणि मी चाललेले आहे आपल्या शेतातून मिरच्या तोडायला, कारण मला घरामध्ये वापरण्यासाठी मिरची पण आणायची आहे मैत्रिणींनो आणि घास पण कापायचा आहे. तेव्हा मी चालले आपल्या शेतात. तर हे बघा, छान असं आपलं गायांचं गिन्नी गवत आहे, घास आहे आणि घासाच्याच कडेला आहे ना मैत्रिणी एक वळ मी लावलेली आहे आपली मिरचीची. तर आपल्याला कसा आपल्या रोजच्या वापरामध्ये भाज्यांसाठी आपण हिरव्या मिरचीचा वापर करू शकतो. आणि मला मग काही विकत आणावं लागत नाही, वर्षभर आपला आपण म्हणतो ना पाटा चालतो माझा. हे बघा, तर तळायच्या पण मिरच्या आहेत मैत्रिणींनो. हे बघा, ही जी काही लांब लांब मिरची आहे ना ही, तर ह्या आहेत तळायच्या मिरच्या. आणि पुढे लावलेल्या आहेत ते ना, त्या आहेत ते आपल्या तिखट भाजीच्या मिरच्या. तर त्या मिरच्यांकडे जायचं आहे आपल्याला, त्याच मिरच्या तोडायच्या आहे ते. तर हे बघा, आपलं घर आहे वरच्या कडेला आणि अगदी मी आलेले आहे आपल्या शेवट वावराच्या कडेला एकदम बांधाच्या साईडला. आणि इथेच आपला घास आहे लांबपर्यंत, घासाची पण घराच्या तिथपासून तर इथपर्यंत बांधाच्या कडापर्यंत ही ओळ आहे मैत्रिणींनो. तर असला आहे आपला घास. तर हा घास आपल्याला गायांसाठीचा कापायचा आहे, त्यासाठी पण मी आले वावरात आणि म्हटलं जाता जाता थोड्या मिरच्या पण तोडून न्यावा. तेव्हा ही गिन्नी गवत हे कडनी, इकडं घास आणि ही कडेकडेने बघा एवढी एक ओळ लावलेली मी मिरच्यांची. ते हे बघा, आपल्या सगळ्या खूप साऱ्या छान छान मिरच्या आलेल्या आहेत झाडांना. हे बघा, सगळ्या झाडांना आलेत आणि त्याच मिरच्या मी हे बघा तोडायला आलेली आहे. सगळे झाडं आपले डबडबलेत मस्तपैकी हिरव्या मिरचीने. हे बघा, आता पटपट मी आपल्या भाजीसाठी वापरासाठी एवढ्या ह्या सगळ्या मिरच्या तोडणार आहे, मग जाणार आहोत आपण घरी. तर माझ्या हे बघा एवढ्या साऱ्या मिरच्या आपल्या ह्या भांड्यामध्ये तोडून झालेल्या आहेत. ते ज्या काय आपल्याला घराच्या वापरासाठी मैत्रिणी मिरची लागती तेवढी मी तोडलेली आहे. आणि चला समोर मी तुम्हाला दाखवते एक जांभळाची हुंडी, तर तेव्हा त्या बांधाच्या कडेला अगदी लावलेली आहे. तर आपण तिथपर्यंत जाऊन बघूया. तर मैत्रीण, आपल्या इकडं सुंदर अशी हवा सुटलेली आहे बघा, छान असा हवेचा आपल्याला वाऱ्याचा आवाज येत असणार आहे. तर हे बघा, ही आहे जांभूळची हुंडी, अगदी छोटंसंच रोपटं आहे. बघा, इथं आम्ही अगदी बांधाच्या कडेला लावलेलं आहे. आणि मैत्रिणी, ही हुंडी मला भेटली होती, शासन आपल्या दारी ही एक योजना होती आणि अगदी आपल्या जिल्ह्यातनं तालुक्यातनं सगळे मंडळी आपले गेले होते याला शिर्डीला. तर शिर्डीच्या ठिकाणी मोठी सभा भरली होती आणि तिथं मुख्यमंत्री वगैरे सगळे आलेले आणि शासन आपल्या दारी ही काहीतरी योजना होती आणि त्या योजनेमध्ये सगळे जे काही गेले होते लेडीज जेंट्स वगैरे त्यांना सगळ्यांना ह्या हुंड्या भेटल्या ते. आणि अशी मी छान आता आपल्या बांधावर लावली आणि मी आपल्या लहान बाळासारखं ह्या हुंडीला जतन करून मोठं करणार आहे. आणि आपल्या घराजवळ हे बघा, बघा दिसतंय घराच्या कडेलाचे दोन हुंड्या आहेत मोठ्या मोठ्या, त्यांना ह्या वर्षी थोडीशी जांभळं आली होती. अशी मला झाडांची खूप सारी आवड आहे आणि मी लावते पण मैत्रिणींनो, माझ्या अंगणात आसपास सगळीकडे खूप सारे मी झाडं लावलेले आहे. आणि आता देखील मी नर्सरीत जाणार आहे आणि झाडं घेऊन येणार आहे, मग त्या हुंड्या आणल्यावरती मी दाखवणारच आहे. तर आता देखील मैत्रिणींनो काहीतरी माझी लाडकी बहीण योजना निघालेली आहे आणि या योजनेचा देखील माझ्या महिला वर्गाने आणि माझ्या मैत्रिणी पुरेपूर फायदा करून घ्यायचा आहे. कारण माझी महिला वर्ग शासकीय लाभापासून कोणीच वंचित राहायला नको आहे. जे शासनाचे लाभ असतात ना ते सगळ्यांनी घ्या आणि त्याचा फायदा करून घ्या. तर आता ही योजने जबरदस्त सगळीकडे चाललेली आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळेजण ते कागदपत्रांची जोडाजोड करतात आहे आणि सगळ्यांनी करा आणि लवकरात लवकर या योजनेचा सगळ्यांनी लाभ घ्या. तर बाय सगळ्यांना मैत्रिणींनो, कसा वाटला आमचा व्हिडिओ सांगा सगळ्यांनी. व्हिडिओ आवडल्यास आपल्या शेतातील शेंगा काढण्याचा वगैरे, मिरचीचा, टोमॅटोची लागवड, तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक एक नक्की करा आणि आपल्या चॅनलवर नवीन जे असेल ना त्यांनी सबस्क्राईब करा आणि बाय सगळ्यांना.